नमस्कार, सध्या परिचितमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शिक्षणामुळे सामाजिक प्रगती तर होते, तसेच देशाच्या विकासाला देखील चालना मिळते. याचा याच गोष्टीचं महत्त्व घेऊन एकशे सेहेचाळीस मतदारसंघाचे आमदार आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी भाईंदर पूर्वेच्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे कला दालनात आज अभ्यास केंद्रिकेचं उद्घाटन केलं आणि याचं उद्घाटन त्यांनी अ, पद्मश्री विजेते अ, वासुदेव कामत जे चा चित्रकार आहेत त्यांच्या हस्ते केलं. या अभ्यास केंद्रामध्ये स्पर्धा परीक्षा तयार क- अ, तयारीसाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी लायब्ररी म्हणजे अभ्यास केंद्राचं त्यांनी अ, ते अ, व- विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलं आहे आणि याच्यामध्ये ज्या स्पर्धा परीक्षेचे जे म- म- महाग महाग पुस्तक आहे ते या सर्व प- पुस्तकं या लायब्ररीमध्ये अभ्यास केंद्रामध्ये उपलब्ध करून विद्यार्थ्यांना देण्यात आले आहे. त्यामुळे नक्कीच भविष्यात मीरा भाईंदरमधून U P S C, M P S C अशा पस स्पर्धांमध्ये अ, जे म- मु- विद्यार्थी पास होतात त्याच्या त्याच्यामध्ये मीरा भाईंदरमध्येही काही मुलं असण्याची अ, व- व- ना शक्यता नाकारता येत नाही. या सर्व संदर्भात परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी काय म्हटलं, तसंच विद्यार्थ्यांचं काय म्हणणं आहे आणि जे च- पद्मश्री विजेते वासुदेव कामत जे चित्रकार आहेत त्यांचं नक्की काय म्हणणं आहे ते जाणून घेऊया.
तुम्ही आज इथे उद्घाटन सोहळ्यामध्ये काय बोलता?
मी मीरा भाईंदर शहरातील सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छाही देतो. जगविख्यात चित्रकार पद्मश्री आदरणीय वासुदेव कामतजी जे आपल्या मीरा भाईंदर शहरामध्येच राहतात आणि त्याचबरोबर आमचे सिनेटचे सदस्य महादेव जगतापजी यांचाही मनापासून आभार व्यक्त करतो की आज ह्या स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे कला दालनातील स्टडी सेंटरचं आज आपण उद्घाटन केलं. प्रामुख्यानं मी ज्या ठाण्यातून लोकप्रतिनिधी म्हणून पहिल्यांदा निवडून नगरसेवक म्हणून गेलो होतो, त्या नगरसेवक पदाच्या कार्यकाळामध्ये मी आमचे चिंतामण देशमुख यांच्या नावानं एक अकॅडमी चालू केली होती. धर्मवीर दिघे साहेब यांच्या प्रेरणेतनं ती अकॅडमी चालू होती आणि त्याचं आता मोठं स्वरूप झालं आहे. अनेक I S, I P S, I R S त्यांनी घडवलेले आहेत आणि ती संकल्पना डोक्यात ठेवलं आणि मी आमदार झाल्यानंतर आधीपासून सांगत होतो की मीरा भाईंदर से मध्ये सुद्धा असे मला विद्यार्थी घडवायचे आहेत आणि गेल्या नऊ वर्षापासूनच्या मेहनतीनंतर स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे कला दालन हे आता उभं राहत आहे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या पुण्यतिथीला हे कलादालन पूर्णपणे लोकार्पण त्याचं होईल. परंतु स्टडी सेंटर तयार झालं होतं आणि त्या स्टडी सेंटरचा फायदा ह्या मीरा भाईंदर शहरातील विद्यार्थ्यांना व्हायला हवा असं मी जगताप जे आहेत सिनेट सदस्य त्यांना सांगितलं. तेच चिंतामणराव देशमुख म्हणजे सी डी देशमुख प्रशिक्षण संस्था ते बघतात आणि त्यांनी ते मान्य केलं आणि ते स्टडी सेंटर कसं असावं अशा पद्धतीची आम्ही रचना केली आणि मीरा भाईंदर शहरातून किमान शंभर विद्यार्थी दरवर्षी या स्टडी सेंटरच्या माध्यमातून घडवायचे आणि त्यांना लेक्चर द्यायचं, जेवढं प्रशिक्षण त्यांना घ्यायचं ते प्रशिक्षण द्यायचं अशी मी संकल्पना मांडली आणि त्यांनी त्याला होकार दिला. आपण नवीन वर्षापासून ती सुरुवात पण करणार आहोत. परंतु मी आनंदी ह्या गोष्टीचा आहे की वासुदेव कामत सारख्या एका मोठ्या व्यक्तीनं ह्याचं लोकार्पण केलं आहे आणि मीरा भाईंदर शहरातील हजारो विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होणार आहे आणि काही जास्त खर्च नाही. महापालिकेच्या माध्यमातून ही वास्तू चालू होत आहे. ह्या वास्तूमध्ये विविध योजनांमधून जे काही उत्पन्न होईल त्या उत्पन्नाचा काही स्रोत ह्या स्टडी सेंटरच्या माध्यमातून हे विद्यार्थी घडवण्याला भविष्यामध्ये कामाला आपल्याला येणार आहे.
काय सांगाल, तुम्ही स्वतः एक प्रोफेसर आहेत आणि मीरा भाईंदरमधील जे विद्यार्थी आहेत अ, जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्यांना मुंबई व ठाण्यासाठी अ, जावं लागत होतं, पण आता त्यांना त्या सर्व सुविधा भाईंदरच्या या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे कला दालनात मिळणार आहेत.
प्रथम आपला वाहिनीचे मी आभार मानतो की आज तुम्ही खऱ्या अर्थाने एक शैक्षणिक क्रांतीचा दिवस या ठिकाणी कव्हर केलेला आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये विद्यार्थ्यांमध्ये खूप जास्त पोटेन्शियल आहे आणि ह्या पोटेन्शियलला कुठेतरी एक प्लॅटफॉर्म मिळावा हे स्वप्न गेल्या मागील नऊ वर्षापासून आदरणीय या महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब पाहत आहेत आणि त्या स्वप्नाला आज पूर्तता कुठेतरी मिळालेली आहे. आणि ते एवढे खुश आहेत की त्यांच्या माध्यमातून या शहरातून शंभर विद्यार्थी पुढे भविष्यामध्ये या राज्याचे, या देशाचे, जिल्ह्याचे एक उच्चभ्रू अधिकारी बनतील हे स्वप्न ते बाळगतात. त्यानुसार संपूर्ण सुविधा पुस्तकांची म्हणा, शिक्षकांची म्हणा, एका चांगल्या वास्तूची म्हणा, किंबहुना आपण ज्या ठिकाणी शांततामय बसून अभ्यास करू शकतो असं अभ्यास केंद्र आज त्यांनी या ठिकाणी निर्माण केलेलं आहे.
अ, या ठिकाणी जे अ, स्पर्धा परीक्षा तयार करणारे विद्यार्थी आहेत त्यांना कशा प्रकारच्या सुविधा मिळणार आहेत, त्यांना कशा प्रकारचं ॲडमिशन इथे होणार आहे आणि किती अ, विद्यार्थ्यांना या ठिकाणी तुम्ही स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी अ, सर्व काही उपलब्ध करून देणार आहे?
बरं, या ठिकाणी जेव्हा हे केंद्र पूर्णतः सुरू होऊन जाईल त्या ठिकाणी नोंदणी असेल. नोंदणी केल्यानंतर जसं आपण एखाद्या वाचनालयामध्ये जाऊन अभ्यास करतो तसं अभ्यास करण्याचं पूर्णपणे स्वातंत्र्य प्रत्येक विद्यार्थ्याला असेल. जे विद्यार्थी स्पर्धात्मक परीक्षेची तयारी करत आहेत त्यांना प्रत्येकाला इथे येऊन वाचनाची, पुस्तकांचा वापर करण्याची आणि या ठिकाणी जे फ्री ऑफ कॉस्ट लेक्चर्स होतील त्या लेक्चरला बसण्याची पूर्णपणे मुभा असेल आणि ती सवलत असेल. आणि ज्या शंभर विद्यार्थ्यांचा उल्लेख मगाशी प्रताप सरनाईक साहेबांनी त्यांच्या माहितीमध्ये केला, त्या शंभर विद्यार्थ्यांना निवडताना एक एक्झाम या ठिकाणी घेतली जाईल, काही एम सी क्यू टेस्ट या ठिकाणी घेतली जातील आणि मग त्यानंतर ते शंभर विद्यार्थी आपण निवडू, ज्याच्या पाठीमागे शिवसेना पक्ष, प्रताप सरनाईक साहेब आणि ही संस्था, शैक्षणिक संस्था पूर्ण ताकदीने उभे राहून हे अधिकारी कसे भविष्यामध्ये बनतील यासाठी प्रयास आणि प्रवास केला जाईल.
पण आपल्याला माहिती U P S C U P S C मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा ही पद्धत असते. त्या परीक्षेला साधारणतः पहिले आपण रिटन टेस्ट घेतो. रिटन टेस्ट घेऊन नंतर मुलांची मुलाखत घेऊन फायनल सिलेक्शन करतो आणि त्या विद्यार्थ्यांना आपण पूर्ण प्रशिक्षण देतो. पण असं सी डी देशमुखला आपण ह्या पद्धतीने करतो, तर ह्या पद्धती ते कशा पद्धतीने करायचं ते सर ठरवतील, त्याप्रमाणे आपण ते करूया. पण आपल्या मुलांनी, महाराष्ट्राच्या मुलांनी स्पर्धा परीक्षेमध्ये जरुरी आलं पाहिजे की ज्यामुळे की देशाचा विकास, राज्याचा विकास, शहराचा विकास खऱ्या अर्थाने करायचा असेल स्पर्धा परीक्षेशिवाय करणं उपाय नाही.
तर यासाठी आपल्याकडे जी प्रोसिजर असेल त्या पद्धतीने आपण जाहिरात देऊन, मुलांची मुलाखती रिटर्न घेऊन, मुलाखत घेऊन त्यांचा फायनल सिलेक्शन करू आणि त्यांना आपण प्रशिक्षण देऊ.
काय काय तिथे परीक्षेमध्ये काय काय असतं?
प्रशिक्षण म्हणजे युपीएससी मार्फत घेतल्या जाणाऱ्या ज्या परीक्षा असतात, युपीएससी मार्फत घेतल्या जाणाऱ्या विविध परीक्षा असतात. युपीएससी मार्फत महत्त्वाची जी परीक्षा असते ते सिव्हिल सर्व्हिस एक्झाम, नागरी सेवा परीक्षा. नागरी सेवा परीक्षेमध्ये साधारणतः बावीस परी बावीस पद असतात. पहिले जे असते I S असते, I P S असते, I R S असते, इंडियन फॉरेन सर्व्हिस असते, I R S असतात, रेल्वेच्या सर्व्हिस असतात, पोस्टच्या सर्व्हिस असतात, टेलिकम्युनिकेशन सर्व्हिस असतात. अशा प्रकारच्या परत अंदमान निकोबार द्वीपचे असतात, पॉंडिचेरी असतात. अशा एकूण ग्रुप ए आणि ग्रुप बी अशा ज्या तेवीस प्रकारच्या परीक्षा असतात, ह्या परीक्षेच्या माध्यमातून आपण देशसेवा चांगल्या करू शकतो. आणि ह्या परीक्षेचा लागणारा जो सिलेबस आहे युपीएससी मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा, त्याची आपण तयारी मुलांची
बच्चों को लेंगे, बच्चों को मुलाला कशा प्रकारे त्याचा फायदा भेटेल?
नाही, मुला मीरा भाईंदर किंवा सगळ्याच मुलांना हा जर तुम्ही मनापासून जर अभ्यास तीन वर्ष मेहनत केली तर शंभर टक्के तुम्हाला फायदा. फक्त तुम्ही प्रामाणिक मेहनत केली पाहिजे. त्यासाठी आपण आता मुंबई विद्यापीठावर एक एमओयू कॅप तयार केलेला आहे. त्या एमओयूच्या माध्यमातून जर तुम्ही बारावीपासून first year, second year, third year तीन वर्ष जर बेसिक तयारी केली तर नंतर प्रिलिम एक्झाम तुम्ही नक्कीच युपीएससी परीक्षा क्रॅक करू शकता.